Shirur Loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी पूर्व हवेलीतील कुंजीरवाडी, आळंदी मातोबाची, सुरतापवाडी, तरडे, वळती, शिंदवणे, उरुळी कांचन, पेठ, नायगाव भागामध्ये दौरा काढला. आढळराव पाटील यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेऊन मतदारांशी संवाद साधला. शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी गावोगावी फटाक्यांच्या आतिषबाजीने वाजत गाजत जोरदार स्वागत केले. शिंदवणे येथे माजी सरपंच अण्णा महाडिक, गणेश महाडिक यांनी शिवाजीराव आढळराव पाटील यांची बैलगाडीतून वाजत गाजत भव्य मिरवणूक काढली. रेल्वेचा प्रकल्प, हायवेचा प्रकल्प यासारखे महत्त्वाचे प्रकल्प मार्गी लावण्यासाठी नरेंद्र मोदींच्या विचारांचा खासदार शिरूरला हवा असल्याचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी यावेळी सांगितले. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक प्रदीप कन, तालुका राष्ट्रवादी अध्यक्ष दिलीप वाल्हेकर, यशवंत सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सुभाष जगताप, उपाध्यक्ष मोरेश्वर काळे, सुदर्शन चौधरी, संदीप भोंडवे, सुनील कांचन, अण्णा महाडिक, जितेंद्र बडेकर यांच्यासह स्थानिक नागरिक, महायुतीचे कार्यकर्ते, महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मागण्यासाठी, आपल्या सगळ्यांच्या मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहेत. कार्यक्रमाला तसा बराचसा उशीर झाला. अजून एक साखरपुडा आहे अनुराधामध्ये, तिकडे जायचं, त्यामुळे मला बोलावं की न बोलावं हे सुचत नाही.
म्हणजे तुमची बाजू मी बऱ्यापैकी मांडली.
हा, त्यामुळं
तुम्ही आढळराव पाटलांना विनंती करा आता.
हो, त्यामुळं मी जास्त काही बोलत नाही. आता नावं पण घेत नाही कोणाची, कारण उशीर झालेला आहे. आता फक्त एवढंच लक्षात ठेवा की पंधरा वर्ष, त्यापैकी दहा वर्ष मी इथं खासदार म्हणून काम केलं आणि शेवटची पाच वर्ष बिना खासदार म्हणून, तरीसुद्धा ह्या गावावर, ह्या परिसरामध्ये मी माझ्या माध्यमातून विकास कामं करण्याचा प्रयत्न केला. उदाहरणार्थ आपल्या गावामध्ये दोन हजार नऊपासून मी वळती गाव ते शिंदवणे घाट रस्ता हे वीस वीस लक्ष रुपयाचं काम दोन हजार नऊ ते दोन हजार चौदामध्ये केलं. शिंदवणे संत साधोबाबा यादवबाबा माध्यमिक विद्यालय याला संगणक, यू पी एस वगैरे त्यावेळेला दिले. स्मशानभूमी शेड त्या ठिकाणी बांधून दिली दोन हजार नऊला. सांस्कृतिक भवन बांधलं सात लाख रुपयाचं दोन हजार तेराला. वळते गाव ते शिंदवणे घाट रस्ता एकसष्टला जोडणारा साकव पूल त्या ठिकाणी वीस लाख रुपये. परत संत यादवबाबा माध्यमिक विद्यालयासाठी संगणक, परत सांस्कृतिक भवन पाच लाख रुपये, शिंदवणे येथे बहुउद्देशीय इमारत परत पाच लाख रुपये, संत यादवबाबा माध्यमिक विद्यालयासाठी पुन्हा एकदा प्रयोगशाळा आणि कम्प्युटर साहित्य. आता गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या गावासाठी ग्रामपंचायत कार्यालय सभागृह बांधणे दहा लाख रुपये टाकले. परत खेडेकर आळी ते ते भूमिगत गटार योजना यासाठी दहा लाख रुपये टाकले. एकंदरीत जवळजवळ दहा कामं, छोटी मोठी का होईना, दहा कामं दहा वर्षात आणि नंतरच्या पाच वर्षात मी आपल्यासाठी करू शकलो.
मी ती कामं तितक्या भूतकाळात केली असातला भाग नाही आहे, कारण आपण लोकांनीसुद्धा या हवेलीमध्ये माझा तसा काय फारसा जवळचा परिचय नसताना मोठ्या संख्येनं मला आशीर्वाद दिले, मोठ्या मताधिक्यानं मला निवडून दिलं. अजूनही मला मगाशी जितूनी आणि गणेशनं सांगितलं, मध्यंतरी ह्या गावामध्ये उपोषण होतं रस्त्याच्या संदर्भामध्ये, परत तळ्याच्या संदर्भामध्ये काही आंदोलन झाली, काही लोकांवर अजूनही केसेस मला आठवत नाही. हे सगळं आपल्या सगळ्या सुखदुःखामध्ये, अडीअडचणीमध्ये मी सहभागी आहे. मी सुद्धा त्या दिवशी पाणी सोडण्यासाठी आपल्या तळ्याला खूप मोठा संघर्ष मी आणि विजय बापू शिवथर यांच्यावर झाला. आम्ही दोघे एकाच पक्षात असूनसुद्धा फार अगदी हमरीत झालो, पण म्हटलं माझा मतदारसंघ आहे, मला माझ्या मतदारसंघासाठी भांडणं गरजेचं आहे, म्हणून हे सगळं काम मी करत राहीन. भविष्य काळामध्ये अजून बरीचशी कामं करायची. रेल्वेचा प्रकल्प आहे जवळ चोवीस हजार कोटी रुपयाचा, हायवेचे प्रकल्प आहेत चोवीस पंचवीस हजार कोटी रुपयाचे. हे प्रकल्प पूर्ण करण्यासाठी अर्थात नरेंद्र मोदीजींच्या विचाराचाच खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे. त्यांच्या विचाराचा खासदार असला तर मोठ्या प्रमाणात निधी आपल्या मतदारसंघामध्ये आणि विशेष करून अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचंसुद्धा परत सरकार तेच येणार, त्यासाठी माझी ताकद या खासदारक्याच्या रूपानं आपण मला दिली तर त्या सरकारकडनं, राज्य सरकारकडनं गावोगावचे छोटे मोठे निधी आणि केंद्राचे मोठे मोठे निधी आणण्यासाठी मला आपलं बळ हवं आहे, एवढ्याच या ठिकाणी सांगतो. जास्त काही न बोलता कार्यक्रम होत उशीर झाला, आपली रजा घेतो. धन्यवाद.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Shirur.